आयच्या लोकमताच्या इव्हनिंग डिजिटल बुलेटिनाचेर एक बातमी प्रसिद्ध जाल्या आनी ही बातमी बरीच इंट्रस्टींग आसा. हातून ह्या बातमेन माजी पीडब्ल्यूडी, माजी वाहतूक मंत्री आणि आताचे वीज मंत्री, पावर मिनिस्टर सुदीनबाब ढवळीकर हांणी एक खूब म्हत्वाचो असो स्टेटमेंट केला. ते कितें म्हणटात तर, कोणता मंत्री पैसे घेतो जाहीर करा, मंत्री सुदिन ढवळीकर यांचे खासदार विरियातो यांना आव्हान. आता थोडी पार्श्वभूमी हेची सांगप खूप गरजेची आसा. ती म्हटल्यार काल दक्षिण गोंयचे खासदार कॅप्टन विरियातो फर्नांडीस हे फोंड्या हांगासर सार्वजनिक गणेशोत्सवाचे दर्शन घेवपाक गेल्ले आनी त्या वेळार कांय पत्रकारांनी तांकां वेगवेगळे प्रश्न केले. तेन्ना रस्त्याच्या विशया वयल्यान उलयतना तांणी अशा पद्दतीन स्टेटमेंट केलो की जी रस्त्याची फोंडकुलां आनी रस्त्याची जर परिस्थिती पळयत जाल्यार कॉन्ट्रॅक्टरा कडल्यान पयशे कमिशनां घेवपाचें काम हे मंत्री आमदार करतात आनी ताका लागून आयज रस्त्यांची ही परिस्थिती जाल्या, तांकां ब्लॅक लिस्ट करपाक जाय आनी खुबश्यो गजाली तांणी सांगले. आनी त्या विशया वयल्यान खरें म्हटल्यार पीडब्ल्यूडी मिनिस्टरान रिएक्ट जावपाची गरज आसली, पूण रिएक्ट जाले माजी पीडब्ल्यूडी मिनिस्टर, ज्यांनी खूब वर्सां पीडब्ल्यूडी खातें सांबाळ्ळां, पीडब्ल्यूडीन पीएचडी केला अशें आमी तांकां म्हणपाक शकता. आनी आयचे आमचे मानेस्त जे आसात सुदीप तामणकर, गोंयचे आघाडीचे आरटीआय एक्टिविस्ट, एक वाहतूकदार, अखिल गोवा खाजगी बस मालक संघटनेचे जनरल सेक्रेटरी, आणि इतलेंच न्हय तर तांकां आयच्या ह्या एपिसोडान आमंत्रीत करपाचें कारण कितें तर सुदीन ढवळीकर ह्या व्यक्तिमत्वाचे, ह्या मंत्राचो साबार अभ्यास तांणी केल्लो आसा. कारण तांचे जे वेगवेगळे विशय आसात, मागीर ते पीडब्ल्यूडी मिनिस्टर म्हणून रस्त्याचे विशय जावं नाजाल्यार ट्रान्सपोर्ट मिनिस्टर म्हणून तांच्या वेवसायाशी संबंदीत विशय जावं, तर तांच्या कडल्यान आमी आयज सुदीनबाब ढवळीकराच्या ह्या वक्तव्या संदर्भातली माहिती जाणून घेतले. सुदीप बाब, तुम्ही वाचला आसतले आयचे इव्हनिंग बुलेटीन लोकमताचे म्हणटा की पैसे कोण घेतो हे त्यांनी जाहीर करावे अशें आव्हान, चॅलेंज सुदीन ढवळीकर हांणी दक्षिण गोंयचे खासदार कॅप्टन विरियातो फर्नांडीस हांकां दिला. खरें म्हटल्यार अशा पद्दतीची चॅलेंज तांच्या सारक्या मंत्र्यान दिवप ही खूब व्हडली गजाल. खरें म्हटल्यार स्वागत करपाक जाय, कारण जेन्ना भ्रश्टाचाराचे आनी वेगवेगळे आरोप जेन्ना खंयची मंत्री आमदाराचेर जाता तेन्ना ते सहजा त्या आरोपांक रिस्पॉन्स करिना. पूण सुदीनबाब ढवळीकर हांणी स्ट्रेट अवे चॅलेंज दिल्या सावथ गोवा एमपीक की कोण पयशे घेता ते तांणी जाहीर करचे म्हणून. तुमची पयली प्रतिक्रिया ह्या संदर्भातली कितें?
सगळ्यान पयलीं तुमकां एक सांगता हांव की गोंयच्या जनतेक कळपाक लागून की कॅप्टन विरियाटो खासदार सावथ गोवाचे हे फोंड्यान सार्वजनीक गणेशोत्सवाचे दर्शन घेवपाक येताना तेंच्यांनी जी रस्त्याची परिस्थिती पळयली तेचेर तेंच्यांनी हो स्टेटमेंट दिला. सुदीन ढवळीकारान जाणून घेवंक जाय सगळ्यान पयलीं की सुदीन ढवळीकार हे मडकयचे आमदार, फोंडेचे आमदार जे आहा ते रवी नायक आहा. आनी म्हाका दिसतालें कितें की फोंडेच्या आमदारान हेका उत्तर दिवप बरोबर आसलें, पुणून किंवा PWD मंत्र्यान दिवपाक जाय आसलें, पुणून सुदीन ढवळीकारान दिलें म्हणजे कितें जालां आतां एक म्हणजे सगळ्या पयलीं चर्चा चालू आसा की सरकाराचे मंत्री बदलपाचे आहा किंवा खाती बदलपाची आहा. तितून सुदीन ढवळीकाराचो एक केवील वाणो प्रयत्न हो की कदाचित चावूल लागले आसतले, आपले खातें काडटा किंवा मंत्रीपद काडटा म्हणून तो एक मुख्यमंत्र्याच्या प्रती आपले आनी कितें तरी एक प्रेम आसा असो दाखोवपाचो. आनी खास करून हांव सांगपाक सोदता की फोंडेच्या रस्त्यांचेर जर सुदीन ढवळीकार उलयता जाल्यार म्हाका अशें दिसता की बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना सुदीन ढवळीकाराक योग्य सारकें लागू जातलें की बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना हेचें कितें काम आहा थंयसर आतां बेगानी शादी में हेच म्हाका कळनाशें जालां, कळ्ळें न्हू. म्हणून तेका लागून सगळ्यान पयलीं म्हणटा कितें की सुदीन ढवळीकाराचो हांगा कांयच सोयर सुतक ना. बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना हेणी त्या स्टेटमेंटाचेर उलोवप हें खंयच ताका सोबनासलें. आतां हांवें तुमकां सांगलेल्या प्रमाणे मुख्यमंत्र्याच्या प्रती प्रेम आसतलें की आपल्याक मातसो सेफ करचो म्हणून.
सुदीप बाब, फोंडकुलाचो विशय, रस्त्यांचो विशय सध्या बरोच गाजता, तुमकांय तो खबर आसा. आनी त्या विशया वेल्यान फाटले 2-3 दीस आमी पळयतात की सुदीन बाब ढवळीकर हांच्या कडेन वीज खातें आसा, तरी पूण ते ज्या तरेन आयज PWD खात्याचेर उलयतात, पयरूच आमी तांचो एक स्टेटमेंट वाचलो की सगळे इंजिनियर, आपूण जेन्ना मिनिस्टर आसलो तेन्ना सगळे इंजिनियर आपल्याक भिताले म्हणून. आणि त्याच्या पयलीं बाबूश मोन्सेरात हांणी एक स्टेटमेंट केल्लो की सुदीन ढवळीकराच्या टायमार रस्ते बरे आसले. आता ह्या वक्तव्यांचो अर्थ कितें हे वेगवेगळ्या पद्दतीन गोंयकार वेगवेगळ्या पद्दतीन ताचो अर्थ लावपाक शकतात. पूण तुमी पुराय आतां फाटली कितलीशीच वर्सां ट्रान्सपोर्टर आणि RTI activist म्हणून सुदीन बाब ढवळीकरांची कारकीर्द जी आसा एज अ PWD minister आणि एज अ ट्रान्सपोर्ट मिनिस्टर म्हणून तुमी पळयतात. एक जो महत्वाचो विशय म्हटल्यार कितें आसता की सरसकट आमी उलयतना सदांच अलीबाबा आणि 40 चोर म्हणटात, पूण जेन्ना सिद्ध करपाचो विशय येता तेन्ना तो सिद्ध करप खूब शक्य नासता. दुसरी गजाल, सरकारी पातळेचेर कसो भ्रष्टाचार चलता, तुमी तर RTI मार्फत कितलीशीच भ्रष्टाचाराची प्रकरणां आतां मेरेन तुमी उघडकीस हाडल्या, कितकीशीच प्रकरणां तुमी कोर्टान वचोन तातूंत तुमी जैतूय मेळयला. एक मंत्री खासदाराक चॅलेंज करता की पयशे कोण घेता हे तुमी जाहीर करा म्हणून, आपली चॅलेंज तुमकां म्हणून. हातूंतल्यान कितें म्हटल्यार खरेंच मंत्री पयशे घेनात काय सुदीन ढवळीकराच्या ह्या स्टेटमेंटा फाटल्यान आनीक कितें तरी वेगळो अर्थ आसा असो कसो असो दिसता तुमकां?
पळय, तुमकां तेंच सांगलें की मुख्यमंत्र्या प्रती प्रेम व्यक्त करप जेन्ना खाती काडपाची चालू आहा कितें आहा पळय तेन्ना. आनी दुसरी गोश्ट म्हणजे कितें आहा, सुदीन ढवळीकाराची पार्श्वभुमीचेर उलयतना सांगपाक सोदता की 2000च्यान मनोहर पर्रीकर जेन्ना सरकार राज्यान येयले तेन्ना PWD आनी वाहतूक खातें, म्हणजे तेन्ना वाहतूक खातें ना PWD हे खातें सांबाळलेले मनीस, मागीर सुदीन ढवळीकर हो, मागीर परत काँग्रेस कार्यकाळान 2007 ते 12 पर्यंत वाहतूक खातें आनी 12च्यान परत सेगीत वाहतूक खातें आनी PWD सांबाळलो मनीस. आतां एकदां कितें आसा, एकदां हें जाल्लें म्हणजे आमचे जे संत आसा कितें संत नामदेवाक एकदां भक्तांनी विचारले, अरे नामदेवा तुला कसाऱ्या पांडुरंग पावला. तशें ह्या सुदीन ढवळीकाराक काही लोकांनी खूब फावटी, म्हणजे हांवें बी खूब फावटी प्रेस कॉन्फरन्सान विचारला, अरे तुला कसाऱ्या पर्रीकर पावला म्हणून. तेका हेचें उत्तर कितें आसतालें, जेव्हा सुदीन ढवळीकारांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आनी रस्ते बांदणीत केला, वाहतूक खात्यात केला, तेव्हा ह्या सुदीन ढवळीकारांनी त्याचा वाटा पण पर्रीकरांना वेळोवेळी बरोबर प्रमाणे पोचवला. त्याच्यासाठी मनोहर पर्रीकर तांकां सदांच पावतालो, जसो विठ्ठल संतांक पावतालो तसो तेका पर्रीकर सदांच पावतालो. आनी वाहतूक खातें आनी ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट ही दोनूय काडून सुदीन ढवळीकाराच्या दावणीक त्या वेळाचेर उलयल्ली बांदलेली. आतां तुमी म्हटलें जर काळे यादीन आनी ते सुदीन ढवळीकाराक भंय दिसतालो, सुदीन ढवळीकाराक हांव आव्हान करता ह्या प्रेस तुमच्या ह्या माध्यमांतल्यान हांव ताका एकूच आव्हान करता की सुदीन ढवळीकाराच्या कारकिर्दीन फर्मागुडी सर्कल, फर्मागुडी सर्कल तो बोरी हो बायपास रोड आसलो, बायपास, हो बायपास रोड प्रत्येक फावटी फोडून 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 दोन कॉन्ट्रॅक्टर नेमून परत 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 त्या रस्त्याची दुर्दशा करून परत परत टेंडर काडपी ह्या सुदीन ढवळीकारान न उलयलेलेच बरें रस्त्याचेर. एकूच उदाहरण हें, एकूच. आनी बाकीचे गोंयच्या रस्त्यांची ताणें कितें दुर्दशा केल्लेली आनी कितें पळय हेचेर न उलयलेलें बरें. त्या वेळाचेर सुद्दां आमचें आंदोलनां रस्त्याक लागून, मागीर विविध अपघात रस्त्यांक लागून, विविध आमच्या बसींची मोडतोड जावप, लोकांक त्रास जावप, सगळ्यो ह्यो गोश्टी तर न उलयल्ल्योच बऱ्यो. म्हणून तेका लागून हांव तुमकां तेंच सांगता की कमिशन रस्त्याचेर नासतना कांयच ना, जे ठरलेले आसा ऑलरेडी हे आंधळोय सांगतलो आनी आमचो म्हाका दिसता ना भैरो पळयात तोय सांगतलो की रस्त्याचेर ठरलेले कमिशनां आनी त्या प्रमाणे ते दिले वयता म्हणून ह्या रस्त्यांची दुर्दशा जाता. आतां मुख्यमंत्र्यान नेमल्या समिती, मुख्यमंत्री म्हणटा कितें ITO कडसून आपूण रिपोर्ट घेता त्या दिसा एका मुलाखतीन, मागीर आपूण म्हणटा ट्रॅफिक पुलिसा कडसून रिपोर्ट घेता आनी मुख्यमंत्र्यान एक समिती नेमल्या 9 कोटी 70 लाख सुमार दिवन. आतां त्या समितीचो केन्ना रिपोर्ट येतलो आनी कितें जातलें तें आमकां बऱ्या पैकी सगळें पळोवपाक मेळटलें. आतां सुदीन ढवळीकारान कालच्या त्याच मुलाखतीनूय म्हटलेलें आसा की सरकारी अभियंत्यांक खंय तर सस्पेंड करूंक जाय. सुदीन ढवळीकारान कितले केल्ले आपल्या कार्यकाळान हे गोंयच्या जनतेक सांगूनी की कितल्या जाणांक सस्पेंड केले आनी कशा रितीन तेणी एक्शन घेतलेली पळय ती. रस्ते हो नवो विशय गोंयाक न्हू, रस्ते हे पुर्वी पासून पयलीं पासून खड्डे चालूच. आनी आमचो कितें आहा, आमकां तर सांगपाची गरजूच ना, कित्याक आमी सबंद गोंयभर आमच्या बस ऑपरेशनाक लागून आमचे सगळे कडेन भोंवप आसता, हांगा थंय कितें पार्ट्स हाड, हे हाड, ते हाड. तेन्ना आमकां आमकां रस्त्या बद्दल न सांगलेलेच बरें. आनी सुदीन ढवळीकारान पळय जे कितें स्टेटमेंट केला पळय तेका कांय अर्थच ना असो म्हाका दिसता.
सुदीप बाब, रस्त्याची फोंडकुलां, रस्त्यांची परिस्थिती, रोड इंजिनियरींग, तुमकां खबर आसा की आयज वर्ल्ड इंजिनियर्स डे आनी रोड इंजिनियरींग हो विशय म्हणटा तो आमकां रस्त्याच्या बाबतींत खंयच दिसून येना. म्हटल्यार इंजिनियर्सांनी इनोवेटीव अशा पद्दतीच्यो आयडियाज आनी वेगवेगळ्यो गजाली करून कशा तरेन सेफ रोड बांदपाक मेळटात अशा पद्दतीन हे रोड बांदपाची गरज आसली. पूण इंजिनियरींग आपली अभियांत्रिकी कितल्या पद्दतीन वापरता आनी कलेक्शन कशें कलेक्ट करून मंत्री आनी आमदारांक दिता हाचेर म्हाका दिसता इंजिनियराचें थंय रावप, त्या खुर्चेचेर बसप हाचेर तेचें सगळें हें थारता. जेन्ना काँग्रेसीच्या सरकारान सुदीनबाब ढवळीकर हे PWD minister आसले त्या वेळाचेर मनोहर पर्रीकर
सरकारान ना, तो काँग्रेस सरकारान चर्चिल आलेमांव आसलो.
हा, चर्चिल आलेमांव. त्या वेळाचेर जेन्ना सुदीनबाब ढवळीकर जेन्ना विरोधान आसले, काँग्रेसीच्या सरकारान आसले आनी बीजेपी जेन्ना
वाहतूक मंत्री आसले, वाहतूक मंत्री,
त्या वेळाचेर सातत्यान एक विशय येतालो तो म्हटल्यार 15% कमिशन, 20% कमिशन. हे कमिशनाचो जो विशय आसा तो तेन्ना पासून हो चर्चेक आसा. आनी एखादो मंत्री जेन्ना अशा तरेन उघड उघड आव्हान करता, ते आव्हान जरी खासदाराक आसलें तरी तें आव्हान जनतेकूय, कारण आमी जनता म्हणूनय खुबदां आरोप करता की भ्रष्टाचार चलता, कमिशनां कॉन्ट्रॅक्टरा कडल्यान घेता म्हणून आयज रस्त्यांची ही परिस्थिती जाता. जेन्ना अशा पद्दतीन उघड पद्दतीन जेन्ना मंत्री चॅलेंज करता की कोण पयशे घेता हे जाहीर करचे म्हणून, त्या चॅलेंजीक तुमच्या सारखे RTI activist, सामाजीक कार्यकर्ते आणि जी जनता जी ह्या सगळ्या परिस्थितीक कंटाळून अशा पद्दतीन आरोप करतात तांणी कशी म्हणून जाप दिवपाची?
ना, तेच तुमकां सांगलें न्हू हांवें, सुदीन ढवळीकराची भुमिका पळय जी आहा ह्या रस्त्याचेर परत एकदां ताका एक आनीक हें पडटा, लागू पडटा तंतोतंत, म्हणजे सो चुये खाकर बिल्ली चली हाज अशें हांगासर तंतोतंत उदाहरण आनी एक ताका घोशवाक्य लागू जाता सुदीन ढवळीकराक. म्हणजे कित्याक लागून जाता की आतां पळय रस्ते केबल, आयज सुदीन ढवळीकर पावर मिनिस्टर आहा, वीज मंत्री आहा राज्याचो, केबल घालपाचें काम सगळे कडेन चालू आसलें वीज खात्याचे. केबल घालतना रस्त्याची दुर्दशा कोणी केली? वीज खात्यान केली. आतां फाटीं मुख्यमंत्री खंय तरी सांगतालो की बाबा ते टेंडर कशें दिल्लेले आमी, की जेन्ना केबल घालपाचे आसता ते केबल घालप आनी परत तो रस्तो पूर्वपदार करून जनतेच्या सोयी खातीर तो तयार करून दिवप. पूण हांगासर तशें केल्लें आमकां दिसता खंयच दिसना. कारण कितें आसा, जे हॉटमिक्स बरे केल्ले रस्ते करून 4 दिसांनी फोडल्या आनी परत ते केबल घालून जाल्या उपरांत बेश्टे थंयसर डांबर वतून तेचेर खडी मारल्या आनी ते रस्ते अशेच दवरल्या. म्हूण ते आतां खंय तरी PWDक परत टेंडर करून ते नव्यान करचें पडटा. म्हणून हांवें तुमकां सांगलें की सुदीन ढवळीकर हो राज्याचो एक गोंय राज्याचो जर अपराधी जर कोणा लोकांचे बळी गेल्लो आनी किंवा लोकांचे जीव धोक्यान घालणारो मंत्री जर कोणा राज्याचो जाल्यार ते सगळ्यान पयलीं नांव सुदीन ढवळीकराचें येतलें. ते रस्त्याच्या बाबतीन येतले, ते पोस्ट रिक्रुटमेंटाच्याय बाबतीन येतले. <clears throat> PWDन इंजिनियर भरती करतना सुदीन ढवळीकरान कितें भ्रश्टाचार केल्लो पळय ते आख्ख्या जनतेन पळयले. वाहतूक खात्यान RTO इन्स्पेक्टरांची नियुक्ती करतना सुदीन ढवळीकरान कसो भ्रश्टाचार केलो आनी कशे आयज ते 33 भुरगे स्वताचो जीव धोक्यान घालून कशे वेटीस धरले गेल्या हे गोंयची जनता पळयता सगळे. अशा तरेन जो रिक्रुटमेंटाच्या टायमाचेर कायद्यांचे नियम जर पालन करिना, रिक्रुटमेंट रुलाचें जर पालन करणे जर सुदीन ढवळीकराक शक्य नासलें जाल्यार तो मनीस रस्ते राज्याक आनी आतां आयज वीज मंत्री आसून सुद्दां बरी सोय राज्याची लोकांची कितें करतलो हे खंय तरी लोक सगळी जनता जाणा. आनी सुदीन ढवळीकरान ते विधान पळय जें केलां आनी आनी फुडें तेणी ते सांगले तितून की हांव घेता तो मुद्दो तुमचो, तुमी विचारच्या पयलीं की पदर मोड करून आमदार खंय रस्ते करून दिता, हो पयलीं केदो अपराध तो हो स्टेटमेंट पळय काडटा सुदीन ढवळीकार, हेका खबर तरी आहा ती पदर मोड करून स्वताची आमदार रस्ते बांदून दिता गोंय जनतेच्या सोयी खातीर, हे करपाक शकता पयलीं कोण, हो केदो ऑफेन्स तेका खबर आसा. आनी हांव म्हणटा कितें, पदर मोड करून जर तुमी जर रस्ते तर बांदून तर लोकांचे तर दिता जनतेच्या सोयीक लागून. हांव सांगता कितें की सरकारा कडेन पयशे ना म्हणून बसवाल्यांची कितलेशेच दीस आमी बोवाळ घालता पळय की सबसिडी पेंडींग आहा, फ्युअल सबसिडी, इन्शुरन्साचे पयशे पेंडींग आहा, मागीर आमचे old replacement bus subsidy pending आहा. हांव सुदीन ढवळीकारा कडेन मागता की तुजे कडेन जर पयशे चड जाल्या जाल्यार ते पयशे मातशे घाल आमच्या एडाचेर थंयसर आनी आमचे कितें देणें आहा ते दी, कित्याक आमकांय तूं लागता. पयलीं वाहतूक मंत्री तूंय आसलो राज्याचो आनी तुज्या हितून खुबश्यो गोश्टी टॅक्सी फेर मिटर तुज्या हितूनच्यान तेन्ना लागलेले, स्पीड गव्हर्नर तुज्या हितूनच्यान तेन्ना माध्यमांतल्यान लागलेले आनी तूं थंय कितें कारस्थानां पळय करतालो ते सगळ्या जनतेन, गोंयच्या टॅक्सीवाल्यांनी, बसवाल्यांनी, मोटरसायकल पायलट सगळ्यांनी पळयल्या. आनी तुज्यो त्यो नंबर प्लेटी हाडलेल्यो तुवें, हाय सेक्युरिटी नंबर प्लेटी पळय त्यो कश्यो लांबताल्यो पळय आनी कश्यो पडटाल्यो पळय ह्या रस्त्याच्या होण्यान, त्योय लोकांनी पळयल्या. जनता कांय विसरोंक ना. तेन्ना हांव सुदीन ढवळीकराक तेच सांगपाक सोदता की स्टेटमेंट जो काडला कॅप्टन विरियाटोन की राज्यान राष्ट्रपती राजवट लावपाची गरज आहा, एक सामान्य नागरीक म्हणून हांव आयज सांगिना हे, हांव आयज हें सांगिना. हांवें 2022 जेन्ना बीजेपीक 20 सीट मेळयले तेन्ना हांवें गव्हर्नराक पत्र बरयल्लें. सुदीप तामणकर ह्या व्यक्तीन गव्हर्नराक पत्र बरयल्लें की बीजेपी कडेन एब्सोल्यूट मेजॉरिटी ना, तेन्ना हे फाल्यां लोकांचे पक्षाचे आमदार चोरतले आनी आपली ही पळय जी मेजॉरिटी आहा पळय ती मजबूत करतले, तेन्ना हे आमदार दुसऱ्या पक्षाचेर चोरून व्हरच्या आदी बेगीन तूं राष्ट्रपती राजवट लाय म्हणून his excellency governor तेका रिक्वेस्ट करणारे पत्र रिकॉर्डाचेर आहा, पत्र रिप्रेझेंटेशन रिकॉर्डाचेर आहा, गव्हर्नराच्या ऑफिसान दिल्ले. आनी सुदीन ढवळीकरान ते लागू, सुदीन ढवळीकराक सांगूंक सोदता की योग्य स्टेटमेंट आहा कॅप्टन विरियाटोचो, एक सामान्य मनीस ह्या राज्याचो म्हणून हांव ताका टोटल सपोर्ट करता. कित्याक आयज प्रत्येक पावड्याचेर करप्शन खंय पावला, करप्शन नासतना खंय आमी सुद्दां स्टेटमेंट केला त्या दिसा की मुख्यमंत्र्यान सांगचें आमकां की कोणा कडेन पयशे पावोवपाचे, बसवालो 10-10 हजार काडून दिवपाक तयार आहा, कोणा कडेन पावपाक, पुणून कशें एकदां आमचे पयशे घाल, कित्याक आमकां धंदो करपाक खूब मुश्कील जाल्लेले आहा. उग्रे उग्र म्हणजे वाजोन एकदां सामान्य मनीस आयज उलोवपाक लागलेलो आहा. तेन्ना सुदीन ढवळीकाराक इतलेंच सांगता की जे पळय कॅप्टन विरियाटोचे स्टेटमेंट आहा पळय एकदम बरोबर आसा, तेन्ना तुमी ते डिफेंड करपाची गरज ना, योग्य व्यक्तीन ताका उत्तर दिवपाची गरज आसा.
सुदीप बाब, म्हजो एक निमणो प्रश्न, तुमी वाहतूक मंत्री आनी तुमी वाहतूकदार ह्या नातान तुमी सुदीन बाब ढवळीकरा कडेन कितलीशींच वर्सां तुमचे संबंद आयिल्ले, तुमचे वेव्हार, तुमचे पत्र वेव्हार, तुमचे वेगवेगळ्या गोष्टींचो फॉलोअप तांच्या कडेन चलतालो. आतां वाहतूक मंत्री आसात मोविन बाब गुदिनो. सुदीन बाब Dhavalikar as a transport minister आनी Mauvin Godinho as a transport minister, कितें कशा तरेन तुमी तुलना करतले?
सुदीन ढवळीकारान कितें केल्लें, ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट पळय इतले वेटीज धरलेले त्या वेळाचेर. अरे 2012च्या निवडणुकीन मनोहर पर्रीकर चर्चिल आलेमावाची घराणीशाही वयर काडटालो, म्हणजे तेंचे 4 जाण जर निवडून येयले जाल्यार जेवणाच्या मेजार बसून ते निर्णय घेतले. ह्या गोंयच्या जनतेक सांगपी मनोहर पर्रीकर, ह्या मनोहर पर्रीकरान सुदीन ढवळीकर वाहतूक मंत्री, दीपक ढवळीकर कदंबाचो चेअरमॅन आनी अरुण देसाय रिलेटीव सुदीन ढवळीकराचो डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्ट आनी सुदीन ढवळीकराचो परत रिलेटीव संजय घाटे कदंबाचो जनरल मॅनेजर, हे सगळे घराणेशाही पयल्या लोकांनी मोविनाक आनी सुदीन ढवळीकराक कंपेरूच जावंक शकना ही गोश्ट. मोविन गुदिन्हो कितें आतां घेवन आमी कितें आहा, काही आमचे वेवसायांतले भाव जे आसा हे मिटराक लागून किंवा स्पीड गव्हर्नराक मोविन गुदिन्होचेर आरोप करता, पूण ह्यो सगळ्यो गोश्टी सुदीन ढवळीकाराची कर्मां ही पयलीं करून दवरलेली. तेका लागून सुदीन ढवळीकाराक हांव तुमी शेवटचो प्रश्न विचारला पळय तितून हांव तेका तेच सांगता, परत एकदां सांगता. एकदां हांवें कितें सांगलें, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना. दुसरे फावट कितें सांगलें, 100 चुहे खाकर बिल्ली चली हात. आनी आतां लास्टाक सुदीन ढवळीकाराक सांगता परत एकदां वयता वयता ही मुलाखत सोंपयतना की ज्या खाते PWD पयलीं काब्राला कडेन आहले आनी मुख्यमंत्र्यान त्या स्वता आपणा कडेन दवरला, तेन्ना मुख्यमंत्री पूर्णपणे सक्षम आहा कॅप्टन विरियातोक हे दिवपाक, उत्तर दिवपाक, किंवा राष्ट्रपती राजवट मागल्या पळय ती कोणाक लागता मुख्यमंत्र्यान उत्तर दिवपाक जाय. सुदीन ढवळीकाराचो ते काडीचो सुद्दां संबंद ना. आनी सुदीन ढवळीकाराक लास्टाक लास्टाक इतलेंच सांगूंक सोदता, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे ओझे, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे ओझे. सगळ्या जनतेन समजून घेवचे कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे ते, आनी मुख्यमंत्र्या बद्दल कित्याक प्रेम वतना मुख्य वता आतां सुदीन ढवळीकाराचे हे समजून घेवचे.
कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे. म्हाका दिसता सुदीपबाब तामणकर हांणी आयच्या ह्या मुलाखतीचो जो शेवट केला तें गाणें सुदीन ढवळीकर हांणी विधानसभेनूय म्हणून दाखयल्लें. प्रश्न असो आसा की जेन्ना सगळी जनता, सगळे सोशल एक्टिविस्ट, RTI activist जेन्ना सरकारचेर भ्रश्टाचाराचे आरोप करता, वेगवेगळ्या स्तराचेर वेगवेगळ्या पद्दतीन भ्रश्टाचार चलता अशे आरोप जाता, ह्या परिस्थितीन एक मंत्री उठ्ठा आनी सरळ चॅलेंज करता की बाबा पयशे घेतात मंत्री हे जाहीर करचे म्हणून. हे खरें म्हटल्यार एक धाडसी वक्तव्य.
आतां तांकां खबर आसा की सर्वसामान्य जनता हाचेर उलोवपाक शकना, कारण जनता आयज वेगवेगळ्या कारणा खातीर दाबली गेल्लेली आसा. जनतेचे वेगवेगळे विशय आसा. लोकांक आयज मंत्री आनी आमदारां कडेन वयर पत्करप, शत्रुत्व पत्करप हें कोणाकूच परवडपाचें ना आनी सर्वसामान्य मनीस हाचेर उलोवपाक शकना. जर एखाद्रो कोण तरी मनीस उलयलो जाल्यार ताका ताचेर कशी सूड बुद्दीन ताचेर कारवाय करप, कशा पद्दतीन ताका सतावप, असले प्रकार लोकांनी पळयल्ले आसा. आनी त्या खातीर लोक उलयनात हाचो अर्थ आपूण कितेंय केलें जाल्यार तें खपतलें अशें जर कोण समजता जाल्यार म्हाका दिसता ती घोड चूक थारतली. सुदीन ढवळीकर हांणी कॅप्टन विरियातो फर्नांडीस जी चॅलेंज दिल्या त्या चॅलेंजीच्या बाबतीत कॅप्टन विरियातो फर्नांडीस तांकां कितें जाप दिता हें येणाऱ्या काळांत फुडल्या दिसांनी कळोन चुकतलें. पूण गोंयकार म्हणून तुमकां ह्या सुदीन ढवळीकरांच्या वक्तव्याचेर कितें दिसता? सुदीन ढवळीकरांनी जी चॅलेंज कॅप्टन विरियातो फर्नांडीस हांकां केल्या ती चॅलेंज ही सर्वसामान्य गोंयकाराकूय आसा की खंयचो मंत्री पयशे घेता हें जाहीर करचें म्हणून. गोंयकारांक हाचेर कितें दिसता हें दर एका गोंयकारांनी आमच्या कमेंट बॉक्सान निश्चितपणान आपलो कमेंट घालून आपली प्रतिक्रिया ह्या विशयाचेर दिवची अशी आमची विनंती पुराय गोंयकारां कडेन आसा. सुदीप बाब, तुमी बऱ्या तरेन हो विशय एक्सप्लेन करून दिलो, बऱ्या तरेन तुमी हो विशय मांडलो. म्हाका दिसता ह्या विशया उपरांत तरी ह्या अशा पद्दतीच्या चॅलेंजीचेर आनीक कोण उलोवपाचें धाडस करतलो काय ना हो प्रश्न वेगळो आसा, पूण लोकांचे प्रश्न सोडोवपाचेर ह्या सरकारांतल्या मंत्री आमदारांनी आपलें लक्ष घालचें. अशा तरेन चॅलेंजी करून ज्या विशयाचे आपले चॅलेंजी करून हशे करपाचे जे प्रकार आसात ते प्रकार हे सरकारांतल्या मंत्री आनी आमदारांनी करचे न्हू अशें आमकां दिसता. तुमी वेळांत वेळ काडून आमच्या ह्या कार्यावळीक हजेरी लायली त्या खातीर तुमचे खूब खूब धन्यवाद.